नमस्कार, मी दिव्या तेली. सप्तरंगी फॅशनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं. आज सप्तरंगी फॅशन हा गेली 5 वर्ष कपड्यांच्या व्यवसायामध्ये आपण आहोत. रेडीमेड सगळे आपल्याकडे ब्लाऊज असतात, अगदी प्युअर कॉटन डिझायनर नाईटी आणि विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन असतं. आजचा जो व्हिडिओ आहे ते सप्तरंगी फॅशनमध्ये मिळणाऱ्या गाऊनच्या प्रकारांबद्दल माहिती देणार आहोत. सप्तरंगी फॅशनमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे गाऊन मिळतात त्याच्याबद्दल सांगणार आहे. त्याआधी थोडंसं सप्तरंगी फॅशनच्या म्हणजे व्यवसाय करण्याच्या पद्धतीवर आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन असं दोन पद्धतीने व्यवसाय करत असतो. ऑफलाईन पद्धतीमध्ये खारघरमध्ये इथे शॉप आहे बेलपाडा गावामध्ये, त्याचा पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल, शॉप नंबर वगैरे सगळा, तर तिथे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता. किंवा कोकण बाजार प्रदर्शनमध्ये सप्तरंगी फॅशनचा स्टॉल असतो, तिथेही सप्तरंगी फॅशनच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि शॉपिंग करू शकता तुम्ही. आता 5 आणि 6 तारीखला मुलुंडला आहे, त्यानंतर आहे बोरिवलीमध्ये, पुन्हा रक्षाबंधन स्पेशल, गणपती स्पेशल कोकण बाजार तर असणारच आहेत ऑगस्टमध्ये, त्यामुळे नक्की भेट द्या नवीन नवीन छान छान कलेक्शन बघण्यासाठी. आता एक नवीन कलेक्शन पण येणार आहे सप्तरंगी फॅशनमध्ये नाईटीचं, खूप छान असं कलेक्शनची आपण तयारी चालू आहे आपली, त्यामुळे तेही लवकरात लवकर येईल आपल्याकडे. ते बघण्यासाठी नवीन नवीन कलेक्शन जे येतं ते बघण्यासाठी आणि ऑनलाईनमध्ये कसं ऑर्डर करण्यासाठी तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सप्तरंगी फॅशनचं इन्स्टा पेज आहे, सप्तरंगीचं फेसबुक पेज आहे, त्यालाही फॉलो करा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन कलेक्शनचे तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील आणि त्याच्यामध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे दाखवलेल्या प्रोडक्टचा आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला असेल त्याच्यावर व्हॉट्सअप करायचं आहे, पुढचे डिटेल्स व्हॉट्सअपला दिल्या जातील. गाऊनच्या भरपूर व्हरायटी असतात आपल्याकडे, प्युअर कॉटन गाऊन आहेत आणि प्रत्येक गाऊन म्हणजे अगदी तुम्ही 280 रुपयाचा गाऊन घेतलात किंवा 300 रुपयाचा गाऊन घेतलात तरी तोही तुम्हाला डबल शिलाई करून मिळेल गाऊन. आमच्याकडे सगळे गाऊन डबल शिलाई केलेले असतात. त्याप्रमाणे तुम्हाला जर उंची वगैरे असं अल्टर करून घ्यायची असतील तर तीही सुविधा आहे. थोडेसे पैसे पे करावे लागतील तुम्हाला ते एक्स्ट्रा कामासाठी. 30 रुपये पर गाऊन आहे त्याचे चार्जेस, पण तुम्हाला तुमच्या उंचीप्रमाणे तुम्हाला पाहिजे त्या साईजप्रमाणे मग अल्टर करून दिले जातील. गाऊनचे प्रकार म्हणाल तर बरेच असतात आपल्याकडे. हा विदाऊट बटन मेगा स्लीव्जमध्ये गाऊन आहे, सगळे प्युअर तुम्हाला एकदम प्युअर कॉटन गाऊन दाखवते मी. म्हणजे विदाऊट बटनमध्ये मेगा स्लीव्ज येईल, असा व्ही नेकच येतो, ए लाईन गाऊन येतात, हे ना कुठेही प्लेट्स नसतात. वेगवेगळे बरेच प्रकार आहेत आपल्याकडे. हा 60 लेंथमध्ये, ज्यांची उंची जास्त आहे त्यांच्यासाठी असे एम्ब्रॉयडरीमध्ये गाऊन आहेत. त्याच्यामध्ये बाटिकमध्ये 2 button 3 button batik, A line batik, तसंच तुम्हाला अशा सिम्पलमध्ये अशी डिझाईन नको असेल तर 2 बटन 3 बटन असे 60 लेंथमध्ये आहेत आपल्याकडे. आपल्याकडे ब्रँडेड नॉन ब्रँडेड सगळ्या प्रकारचे गाऊन मिळतात. हा जो प्रकार आहे दोन्ही साईडला गळा असतो, ह्याला ओपन करून दाखवते बघा. दोन्ही साईडनी असा आता स्क्वेअरमध्ये आहे, थोड्याच दिवसात राऊंडमध्येही येतील. ते पण असतात विथ प्लेट्स, फ्रंटला आणि बॅकला प्लेट्स पण आहेत. दोन्ही साईडनी नेक येतोय. त्याच्यानंतर पुढचा प्रकार आहे ए लाईनमध्ये येईल, दोन्ही साईडला बेल्ट आहेत साईज ॲडजस्ट करण्यासाठी, ह्यांना साईड पॉकेट पण दिलेले असतात. हा आहे क्रशमध्ये. आता पावसाळा सुरू होणार, म्हणजे जवळजवळ झाला तर जमा आहे, पण पाऊस जेव्हा जास्त असतो कॉटन गाऊन सुकत नाहीत, मग हे क्रशचे गाऊन पटापट सुकतात. त्यासाठी क्रश गाऊनमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. हा आहे जम्बो साईजमध्ये, ज्या खूपच हेल्दी आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी साईज येते ही. हे 3 बटनमध्ये आहे, ह्याच्यामध्ये 2 बटनमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. अशी जम्बो साईज येते खूप मोठी, ह्याला 2 बटन आणि 3 बटन दोन्ही पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. ऑर्डर देण्यासाठी तुम्ही मला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, स्क्रीनशॉट तुम्हाला फोटोज वगैरे पाठवीन किंवा व्हिडिओज पाठवीन. प्रत्येक प्रोडक्टचे व्हिडिओ केलेले आहेत, ते पण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. हा कप्तानमध्ये, ज्या अगदी खूपच बारीक आहेत त्यांच्यासाठी, त्यांच्या साईजचे गाऊन नाही मिळत, तर कप्तान हा त्यांच्यासाठी खूप चांगला ऑप्शन असू शकतो, कारण हा अगदी स्मॉल साईजपासून XXXL साईजपर्यंत तुम्ही वापरू शकता. कप्तान प्युअर कॉटनमध्ये आहेत, बाटिक आहे हा. हा फिडिंगमध्ये फिडिंग गाऊन आहेत हे. अशा दोन्ही साईडनी झीप दिलेले असतात ह्याला, हे बघा दोन्ही साईडनी झीप दिलेत, मध्येही ते 2 बटन पण दिलेत. ह्याच्याही मध्येही भरपूर प्रकारच्या डिझाईन्स आणि कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर आणि छान छान कलर आहेत ह्याच्यातही. बाटिक सगळ्यांचं फेवरेट एकदम. हा 3 बटन मध्ये बाटिक आहे, ए लाईन मध्ये. बाटिकमध्ये तर भरपूर प्रकार येतात. हा आहे 2 बटन मध्ये बाटिक, ज्याला फ्रंटला आणि बॅक साईडला दोन्ही साईडला प्लेट्स असतील. ह्याच्यामध्ये विदाऊट प्लेट्स हवे असतील तर तेही मिळतील तुम्हाला. त्याच्यानंतर हा असा डिझाईन केलेला बाटिक, ह्याला खाली इथे डिझाईनच्या खालीही प्लेट्स येतील. प्रांजुल ब्रँड आणि नॉन ब्रँड बोलली ना, तसंच प्रांजुलचे जे ड्रेस मटेरियल येतात किंवा रेडीमेड ड्रेस, त्या कपड्यांमध्ये नाईटी शिवलेले आहेत. हे वन पीस स्टाईल येतं, थोडंसं वन पीस घातल्याचा लुक येईल. ह्याचे प्रत्येक पॅटर्न वेगवेगळे असतात नेकचे. इथे मध्ये झीप दिलेली असते, फिडिंग पर्पजसाठी यूज करू शकतात किंवा काही यांना बटन्स पण दिलेले आहेत. डिझाईन्सवर डिपेंड आहे, विदाऊट बटन आहेत, बटनवाले आहेत किंवा झिपवाले, तिन्ही प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
आणि प्रांजलचे गाऊन हे साईज वाईज येतात, large, XL, double XL, triple XL असे. हा सिंपल गाऊन आहे 3 बटनवाला, ह्याच्यामध्ये 2 बटन पण येतील, पण ह्याची उंची जराशी कमी येते ह्या गाऊनची. 50-52 साईजमध्ये येतात हे उंचीला. 56 साईजवाले रेग्युलर गाऊन पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सुंदर अशी डिझाईन, एकदम कोणाला नाजूक डिझाईन हवी आहे तर नाजूक डिझाईनमध्ये प्लेन कापडामध्ये फ्रेश एकदम कलर येतात. साईड पॉकेट येतं, इथे मध्ये बटन्सही दिलेली आहेत त्याला, 3 बटन असतात त्याच्यामध्ये. त्यानंतर हा आत्ताच बोलली ना 56 लेंथमध्ये एकदम सिंपल असा गाऊन आहे, त्याला 2 बटन दिलेत, खाली इथे प्लेट्स आहेत बटनच्या खाली. ह्याच्यामध्येही बरेच प्रकार येतात, म्हणजे 2 बटन फक्त फ्रंटला प्लेट्स असलेले, 2 बटन फ्रंट आणि बॅकला दोन्ही साईडला प्लेट्स असलेले, तसंच 3 बटनमध्ये येतो, तो ए लाईन येतो. आपले रेग्युलर ज्यांना सिंपल डिझाईन नको, थोडंसं भरलेली अशी डिझाईन हवी आहे तर त्यांच्यासाठी तशा डिझाईनमध्येही गाऊन अवेलेबल आहेत आपल्याकडे. श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे. श्रावण महिन्यात काही जणांना एकदम स्पेशल व्हाईट कलरचे गाऊन लागतात, त्यासाठी व्हाईट कलर गाऊनमध्येही भरपूर भरपूर व्हरायटी अवेलेबल आहेत. तुम्हाला पूर्ण व्हाईट नको आहे, त्याच्यावर थोडंसं दुसऱ्या कलरचं काम हवं आहे तर तेही आपल्याकडे अवेलेबल आहे. अल्फाईनमध्येही भरपूर विविध प्रकार आहेत. अल्फाईनमध्ये भरपूर डिझाईन्स आणि कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ए लाईन आणि प्लेट्सवाले दोन्ही प्रकार असतात आपल्याकडे. किती प्रकार आहेत बघा आपल्याकडे गाऊनचे. एका 60 लेंथमध्ये असे डिझायनर आणि ब्रँडवाले गाऊन पण आहेत आणि नॉन ब्रँडेड पण गाऊन आहेत. 60 लेंथमध्ये तुम्हाला येथील बाटिक गाऊन येतील 2 बटन 3 बटनमध्ये, असे डिझाईन असलेले गाऊन येतील किंवा त्याच्या आधी जी बॉक्स टाईप एम्ब्रॉयडरीवाले दाखवले त्यामध्येही 60 लेंथचे गाऊन येतात. आणि आपल्याकडे मिळणारे 60 लेंथचे गाऊन हे 60 हाईटपेक्षाही जास्त असतात, त्यामुळे कॉटन आहे, श्रिंक होतो, काही काळजी करू नका. तुम्ही धुतल्यानंतरही त्याची उंची ही 60च येणार आहे याची आपल्याकडे पूर्ण खात्री असते. शॉर्ट गाऊन अँकल लेंथ तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत. बाटिकमध्ये आहेत, बाटिक व्यतिरिक्त दुसऱ्याही प्रिंटमध्ये जयपुरी कॉटनमध्येही तुम्हाला मिळतील. बाटिकमध्ये सिवलेस आणि स्लीव्जवाले दोन्ही प्रकार आपल्याकडे शॉर्ट गाऊनमध्ये अवेलेबल आहेत. हा एक प्लेनमध्ये आहे, लखनवी कॉटनमध्ये शॉर्ट गाऊन आहे हे पण. त्याच्यानंतर येतात कॉर्ड सेटमध्ये, बाटिकमध्ये हे कप्तानमध्ये कॉर्ड सेट आहे. वरचा टॉप ओपन करून दाखवते मी तुम्हाला. हा जो येईल हा कॉर्ड सेट तुम्हाला कप्तान स्टाईलमध्ये आहे, इथे मध्ये साईज ऍडजस्ट होऊ शकते त्याच्यावर, आणि पॅन्ट दिलेली आहे. हे कॉर्ड सेट आहेत.
असं कॉलर पॅटर्नमध्ये कॉर्ड सेट हवा तर तोही आहे आपल्याकडे. कॉलर आहेत है ना, आणि पुढे बटन येतील. प्युअर कॉटनमध्ये आहेत हे. असे होजेरी कॉटनमध्ये पण अशा टाईपवरती येतील. त्याच्यानंतर असं सिम्पलमध्ये कॉर्ड सेट येणार तुम्हाला. हे वन पीस स्टाईलवर आहे. थोडंसं नाईटी नाही घालायची, रेग्युलर नाईटी नाही वाटली पाहिजे, थोडं काहीतरी वेगळं, तर त्याच्यामध्येही अशा प्रकारचे अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याला आत्ता हे सिवलेस दिसत आहेत, पण याच्यामध्ये स्लीव्ज पण आहेत दिलेले. तुम्हाला पाहिजे असतील तर लावून घेऊ शकता. त्याच्यामध्ये डार्क बरोबर असे लाईट कलरही येतात, स्लीव्जवालेही येतील तुम्हाला त्याच्यामध्ये. 3/4 स्लीव्जमध्ये आत्ता स्टॉक अवेलेबल नाही, पण त्यामध्येही मिळतात. तसंच अशाच पॅटर्नमध्ये फिडिंग गाऊनही येतात. हा पण एक थोडासा वन पीस स्टाईलवर प्रकार आहे. व्हाईटमध्ये आहेत, व्हाईटच बेस येतो, वरचे कलर वेगवेगळे येतात. इथे मध्ये 3 बटन दिलेत आणि थोडं स्लीव्ज पॅटर्न हा पफ स्लीव्ज दिलेला आहे अशामध्ये. असे भरपूर ह्या व्यतिरिक्तही बरेच प्रकार आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आता इथेच थांबते पॅटर्न दाखवण्यासाठी. अजून बरेच प्रकार आहेत, लवकरच त्या प्रत्येक पॅटर्नचा वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि नवीन नवीन कलेक्शन पण येत आहे. अगदी एक 15-20 दिवसामध्ये नवीन कलेक्शन पण आपल्याकडे अवेलेबल होणार आहे, जे आत्ता बनतंय, आपण डिझाईन करायला दिलंय ग्राहकांसाठी काहीतरी वेगळं खास असं असण्यासाठी म्हणून. त्यामुळे ह्या वेळेचं गणपतीमध्ये छान छान आणि सुंदर असे गाऊन घालायचे असतील तर आपण सप्तरंगी फॅशनच्या यूट्यूब चॅनलला, इन्स्टा पेजला आणि फेसबुक पेजला फॉलो करायला नका विसरू. नक्की फॉलो करा. असेच नवीन नवीन कलेक्शन घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.